नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी आमदार सुहास बाबर उतरले रस्त्यावर. वादळी वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसामुळे खानापूर विधानसभा मतदारसंघातील अनेक गावात शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आमदार सुहास बाबर यांनी आज तातडीनं नुकसानग्रस्त गावांचा दौरा करून शेतकऱ्यांना दिलासा दिला. तातडीनं नुकसानीचे पंचनामे करण्याच्या सूचना आमदार बाबर यांनी प्रशासनाला दिल्या. मुसळधार पावसामुळे पारे, नरसेवाडी, कचरेवाडी, पेड, मांजर्डे येथील शेतकऱ्यांचं नुकसान झाले. या ठिकाणी सुरुवात सुहास बाबर यांनी भेट देऊन पाहणी केली व शेतकऱ्यांशी संवाद साधला. तासगाव तालुक्यातील नरसेवाडी इथं प्रकाश जगन्नाथ जाधव यांच्या शेतामध्ये पाणी जाऊन शेतीचं नुकसान झाले. तसेच शारदा खाशाबा जाधव व मारुती शिवाजी मारुती जाधव यांच्या घरामध्ये पावसाचं पाणी गेल्यानं नुकसान झाले. पेड इथं पूल व दुकानात शिरलेल्या पाण्याची आणि मांजर्डे येथील पुलाची आणि पारे येथील तसेच पारे ते विटा रोड व पारे ते चिंचणी रोडवरील पुलाची आमदार बाबर यांनी पाहणी केली. अतिवृष्टीमुळे ज्या लोकांचं नुकसान झालंय, लिंबगाव इथं ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानं परिसरात रस्ते व इतर ठिकाणी मोठं नुकसान झालंय. या ठिकाणची आमदार सुहास बाबर यांनी पाहणी करून अधिकाऱ्यांना तातडीनं पंचनामे करून त्वरित कार्यवाहीचे निर्देश दिले.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.